चोपडा अवैधरित्या गोवंश वाहतूक, अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त. शिरपूरकडून चोपड्याकडे येणाऱ्या रस्त्याने दोन बोलेरो पिकअप गाड्यांमध्ये गोवंश दाटीवाटीने शरीराला इजा होईल अशा अवस्थेत कत्तलीसाठी वाहतूक केली जात असल्याच्या गोपनीय माहितीवरून शहर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी अकुलखेड्याजवळ सापळा रचला. त्यामध्ये वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांनी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत जोरात वाहन पळवून शेतात बाजूला पिकअप गाडी सोडून पळ काढला. त्या दोन पिकअप बोलेरो गाडींमध्ये एकोणावीस गोवंश शरीराला इजा होईल अशा अवस्थेत मिळून आले. एकोणावीस गोवंश व दोन पिकअप बोलेरो गाडी असा अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध गुरांची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केलेली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती.
अ, काल सकाळी अ, सहा वाजताच्या सुमारास अ, शिरपूरकडून चोपड्याकडे एक दोन महिंद्रा बोलेरो पिकअप येत होते. त्यामध्ये अ, कत्तलीसाठी काही अ, आपली जनावरं जात आहेत अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्याप्रमाणे त्या ठिकाणी ट्रॅप लावला होता, परंतु दोन्ही अ, वाहनाचे जे वाहन चालक आहेत त्यांना अकोलखेडा गावाजवळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते थांबले नाही, पळवून घेऊन जात होते. अ, पळवून घेऊन जात असताना काही अंतरावर अ, पिकअप उभा केला रस्त्यावर आणि त्यातला चालक आणि इतर जे एक दोन लोक होते ते पळून गेले. त्यातली एक गाडी पळून जायचा प्रयत्न करत असताना रोडच्या खाली जाऊन पलटी पण झाली. अ, त्या ठिकाणी पोलीस पोचले, अ, जनावरांना बाहेर काढलं, परंतु गाडीत जे लोक होते, चालक आणि इतर लोक, ते पळून गेलेले आहेत. दोन्ही वाहनं आम्ही ताब्यात घेतलेली आहे. दोन्ही वाहनामध्ये साधारण एकोणीस जनावरं त्या ठिकाणी होती. जनावराची किंमत साधारण चार लाख नव्वद हजाराच्या आसपास आहे. अ, आणि दोन्ही गाड्या प्रत्येकी दहा दहा लाख रुपये किमतीच्या दोन पिकअप असा अ, एका गुन्ह्यामध्ये चौदा लाख आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये चौदा लाख नव्वद हजार असा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. अ, जनावरांना गोशाळेत दाखल केलेला आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि ते आता कोण घेऊन जात होतं, जनावरं कुठून कुठं चालली होती याच्याबद्दलचा तपास चोपडा शहर पोलीस स्टेशन पोलीस करत आहे.
ओके.